श्री स्वामी समर्थ. मरण आले तरी चालेल, परंतु सकाळी उठून ही 4 कामे कधीच करू नका. आज आपण जाणून घेणार आहोत ही नेमकी कोणती कामे आहेत जे आपल्याला सकाळी उठल्यावर करायचे नाही. दिवसाची सुरुवात चांगली असेल तर संपूर्ण दिवस चांगला जातो. कोणाचीही अशी इच्छा नसते की त्यांचा दिवस हा अडचणी आणि कटकटीने भरलेला असावा. तुम्हाला कधी जाणवले असेल की एखादा दिवस असा जातो की वेळेला भोजन मिळत नाही, तसेच मनाला चैन पडत नाही, दिवसभर अस्वस्थ वाटत राहते, हुरहुर वाटत राहते. त्याचे खरे कारण हे आहे की आपण केलेल्या सकाळच्या काही चुका, त्याची तुम्हाला अजून माहिती नाही. मोठ्या माणसांना तुम्ही बोलताना ऐकलेच असेल की सकाळी उठून असे काम करू नका, काही चुकीचे कामे आहे ते सकाळी केल्यामुळे संपूर्ण दिवस वाईट जाऊ शकतो. काही लोक उदास होतात तर काही लोकांचं आज दिवसभरात काहीतरी वाईट घटना घडतात. चला तर मग जाणून घेऊया दिवसाच्या सुरुवातीला कोणते असे काम आहे ते कधीच करू नये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सकाळी उठल्यावर कधी आपल्या जोडीदाराशी व आपल्या घरातील सदस्यांशी भांडण करू नये, त्यामुळे संपूर्ण दिवस आपण तणावाखाली राहतो. आपण परिवारासोबत नेहमी प्रसन्नच राहिले पाहिजे, म्हणजे आपले कुटुंब प्रसन्न राहील, त्यामुळे पर्यायाने आपण सुद्धा आनंदी राहू. ज्या व्यक्ती सकाळी उठून खोटे बोलतात त्या व्यक्तींचा संपूर्ण दिवस खराब जातो. विशेषतः आई वडिलांनी सकाळी उठल्यानंतर आपल्या मुलांसमोर कधीच खोटे बोलू नये. मुले हे आपल्या आई वडिलांकडून शिकवलेल्या गोष्टी लवकरच शिकत असतात, म्हणून आई वडिलांनी कधीही आपल्या मुलांसमोर खोटे बोलू नये. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की सकाळी लवकर उठण्याचा मुहूर्त म्हणजे ब्रह्म मुहूर्त आहे. जी व्यक्ती ब्रह्म मुहूर्तावर उठते त्या व्यक्तीचे आयुष्य सुख, समृद्धी आणि समाधानाचे असते. ज्या व्यक्ती सूर्योदयानंतर सुद्धा झोपलेली असतात अशा व्यक्ती आळशीपणाचे शिकारी होतात. अशा व्यक्ती आळशीपणामुळे आपल्या जीवनात कधीच यशस्वी होत नाहीत.
सकाळी उठल्यावर व्यक्तीने आपल्या कुटुंबातील सदस्यांचा कोणत्याही पद्धतीने अपमान करू नये. सकाळी उठून कोणाचाही अपमान केल्यास नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. सकाळी उठल्यानंतर आपल्यापेक्षा वयाने मोठी असणाऱ्या व्यक्तींचा मान सन्मान केला पाहिजे. सकाळी उठून कोणावरही क्रोधित होऊ नये. क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. सकाळी उठून राग राग केल्यामुळे माणसाचा संपूर्ण दिवस खराब जातो. तो आपल्या जीवनामध्ये सफलता प्राप्त करत नाही. तसेच सकाळी उठल्यानंतर कधीही आरशामध्ये आपले तोंड पाहू नका, कारण सकाळी जर आपण उठल्यानंतर आरसा पाहिल्यास त्यावरील नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि आपला संपूर्ण दिवस नकारात्मकतेमध्ये जातो. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.